नमस्कार गुरुजी, मी योगिता अडसूळ, वास्तुविशारद बॅच सतराची विद्यार्थिनी. एक दिवस असेच फेसबुकला मी जाहिरात पाहिली, पाच दिवसीय मोफत वास्तुवर्गाचा कोर्स. गुरुजींचं नाव वाचलं, त्यानंतर थोडेसे यूट्यूबला चॅनल यूट्यूबच्या चॅनलवरती गुरुजींचे व्हिडिओ पाहिले. खूप छान वाटलं. गुरुजींनी सांग गुरुजींची सांगण्याची पद्धत, त्यांचं ज्ञान ऐकून अगदी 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 छान वाटलं. कारण मी माझ्या घरामध्ये काही तथाकथित असे प्रसिद्ध वास्तुविशारद जे आहेत त्यांच्याकडून काही रेमेडीज करून घेतल्या होत्या. पण झालं असं की गुरुजींनी सांगितलेलं आणि शास्त्राचा आधार घेऊन दिलेली उदाहरणं पूर्णपणे वेगळी होती. त्यामुळे झालं असं की मी ठरवलं की आपण स्वतःच वास्तुशास्त्र शिकायचं आणि तेही गुरुजींच्याकडून. त्यामुळे मी हा वास्तुवर्गाचा कोर्स जॉईन केला. वास्तुविशारद सतराच्या बॅचमध्ये मी ॲडमिशन घेतली. एक एक दिवस जसा पुढे जात होता तसं आम्हाला अतिशय सखोल असं ज्ञान, तेही वेगवेगळ्या शास्त्रांच्या आधारानुसार मिळत होतं. त्याचबरोबर जीवनशास्त्राचंही ज्ञान गुरुजी आपल्याला देत होते. त्यामुळे घरामधलंही वातावरण अतिशय बदलल्यासारखं वाटत होतं. माझा इतरांकडे पाहण्याचा दृष्टिकोन, त्यांच्याशी बोलण्याची भाषा अतिशय बदलल्यासारखी वाटत होती. आणि कोणत्याही प्रकारे आपल्या घरामध्ये वाईट शब्दाचा उच्चार करायचा नाही हे आम्ही जणू काही सर्वांनी ठरवून घेतले होते. त्यामुळे एकमेकांच्याकडे बोलण्यासाठीही आणि पाहण्याचाही पॉझिटिव्ह दृष्टिकोन सगळ्यांच्यामध्ये निर्माण झाला. हे केवळ गुरुजींचा वास्तुवर्ग जॉईन केल्यामुळेच झाले. आता पुढील ब वास्तुभूषण या वर्गाला सुद्धा मी ॲडमिशन घेतली आहे. आता लवकरच आम्ही परीक्षा देणार आहोत. गुरुजींच्या आशीर्वादाने आणि त्यांनी दिलेल्या ज्ञानाच्या आधारावर आम्ही नक्कीच ही परीक्षा चांगल्या मार्काने पास होऊ अशी आशा आहे. धन्यवाद गुरुजी.